येतं का? मम्मीची पप्पी नाही घेत? मम्मीची पप्पी नाही घेत? घेतात ना? तिथे सांग मम्मीची पप्पी घेतात की नाही.
नमस्कार सगळ्यांना, मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. रात्री नऊ वाजता, सव्वा नऊ वाजता आणि आम्ही बसलेलो आहोत जेवायला. तर सर थांबा, एक मेनू वाढला नाही आहे मी अजून.
जेवायला मी सांगतो तुम्हाला. ओके, ते पण आहे का?
Yes yes,
हे आहे कुठल्या साईजची भाजी?
बटाट्याचे काचरेची भाजी, बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी, गरम गरम वाफ येते आणि आता मी ही वाढणार आहे.
काचरे. गरम गरम बघा, वाफ येते मस्त.
ह्याच्यात मस्तपैकी मी पीठ पण टाकलं आहे तांदळाचं, थोडंसं
ॲक्च्युली मी कृतिकाला सांगितलेलं की भेंडी बटाटा कर, पण तिने भेंडीशी वेगळी केली, बटाटा असा वेगळा केला.
भेंडी आणि बटाटा कर, कारण मला भेंडीची मिरचीची भाजी हवी होती. आणि सो मी काय केलं की बटाट्याची मसाल्याची केली आणि मिरचीची, म्हणजे दोन वेगळे फ्लेवरसुद्धा मिळतील. तर दाखवू शकता तुम्ही,
हो,
बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, चपाती इकडे आहे, मुळा आणि गाजर सॅलड आणि डाळ.
भेंडीची भाजी, चपाती आणि डाळ. आणि ते तुम्हाला दिसलं असेल तिकडे आगारोचं हाय प्रेशर.
येस, हाय प्रेश.
त्याचा मी रिसेंटली शूट केलं होतं, पण एक नंबर प्रोडक्ट आहे. मी तुम्हाला जबरदस्ती घ्यायला नाही लावणार, पण खरंच छान प्रोडक्ट आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघून डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करू शकता. आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे असे खूप आपण जुने जुने व्हिडिओज बघतो, तर हा एक व्हिडिओ सॉरी सिरीज, तर ही ए वन ऑफ the आवडती माझी मराठी सिरीज होती गंगाधर टिपरे.
येस,
कोणाकोणाला आवडायची ती नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये मेन्शन करा.
लॉकडाऊनमध्ये फतवा काढलेला की गावगाता गजाली, आम्ही तुम्हाला माहिती आहे दोन्ही सीझन आम्ही एवढे पाठ झाले आहेत आमचे.
हम्म सीझन बघितले. हो हो,
तर आता सध्या आमचं <laughs> आम्ही गंगाधर टिपरे बघण्यामध्ये बिझी असतो.
सध्या आमचं हे चाललंय. आणि आता फटाफट जेवतो आणि जेवण झाल्यानंतर मग मी ब्लॉगला कंटिन्यू करेन.
ब्लॉग कंटिन्यू करतो.
तोपर्यंत तुम्ही हा एक असा एक छोटासा शॉर्ट बघू शकता. ही म्युझिक एक मेमरीज आहे, म्हणजे एकदम खूप माझ्या असा बागे जातो ना.
हो नक्कीच, एकदम छान. आणि जे म्हणजे छोटे छोटेच विनोद आहेत, पण ते एवढे म्हणजे एवढे घरात घरामधल्या आपल्या वातावरणाशी रिलेट करतात की भारी वाटतं सिरियल बघायला एकदम.
चला आता बायको जेवा आणि मग ब्लॉग कंटिन्यू करू.
हो हो,
Two days later.
Bye. पप्पा आलेत, बाय बाय. बाय बाय. आणि ह्याचं बघा काय चाललंय, अजून वेळ आहे.
ते बघा माय बापचं प्रेम.
थांब हे अस्मी, इकडे अस्मी.
अस्मी गेली कुठेतरी. अच्छा, पप्पांना भेटायला गेली आहे तिच्या. ती बघा या खिडकीमधून दिसतंय, मी थोडं झूम करते. ही बघा, ही अस्मी आहे.
कोण घेतं का? मम्मीची पप्पी नाही घेत? मम्मीची पप्पी नाही घेत? घेतात ना? तिथे सांग मम्मीची पप्पी घेतात की नाही.
घेतात.
अस्मी मम्मी शरद पप्पा शरद काकांची केस विंचरते.
शरद काकाला मग चंपू बनवून टाका तेल टाकून.
दाखव दाखव इथे शरद काकांचा चेहरा.
शरद किती हँडसम दिसतात ना बघ. आणि तिथे टिक्का लाव जरा, असं टिक्का लाव म्हणजे जी बायको बघायची ती पण बघणं सोडून देईल बघ, असं बनवलं तिने मला.
वा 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 वा, काय एकदम मस्त बा.
ए काय तू काय लाव, मस्करी केली खरंच टिक्का लावायला गेली.
लावू.
हा यार, हिला सांगितलं मसाज करायला, ही आली. मला मसाज करा प्लीज. ती बघ, ती ती येण्याच्या पहिले कर.
आता मी बघा, हे तर अस्मी असं असं करते.
बस.
ये इथे, तू माझा कर मग.
आता बघा मी आज मी एकदम दोन मिनिटं थांब.
सोनू माझा करतो.
हा, फुकटमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता बोईसरला.
हा चल, हा
अरे माझा नीटली पलत कर ना, नीटली.
करत नीटली.
एवढा नीटली केलाय तो, एवढा नीटली तर माझ्या मम्मीने पण नव्हता केला स्कूलमध्ये जाताना, एवढा नीटली केलाय.
नेटली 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 नाटली.
बाय बाय, आम्ही उद्या कंटिन्यू करतो ब्लॉगला. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि मी त्या दिवशीचा ब्लॉग आज कंटिन्यू करतोय. आज म्हणजे आज काय, आज <laughs> आज विसरलो, थर्सडे.
नाही नाही,
तर बाय the way आम्ही आलोय बोईसरला आणि आमच्याबरोबर आहे छोटा डॉल्फिन. हाय डॉल्फिन. डॉल्फिन डॉल्फिनची ताई तिकडे गेली ना, म्हणून डॉल्फिन तिकडे बघतोय. पाप्पी दिली का पाप्पी? तो बघ डॉल्फिन, तो बघ डॉल्फिन. तर आम्ही इकडे आलोय, तर आमच्याबरोबर अजून काही मंडळी आहेत.
ये
स्मरण कुठे तुमचं?
मला आता लावते.
ये इथे. तो बघ, त्याला यायचंच नाहीये.
ठीक आहे. अस्मी आहे, Avani आहे आणि छोटीशी बायको पण आहे
छोटीशी बायको पण आहे.
आणि तिच्या मागे ती छोटीशी कुचकी पण आहे. ए कुचकी, कुचकी, हाय
हाय कर,
हाय करने का भी कुछ रिश्वत देना पडता असं तिचं.
चल ये इकडे. बघ बघ बघ
तर आम्ही जस्ट असं म्हणजे त्यांना क्रिसमसची सुट्टी होती आणि आम्हाला क्रिसमसची सुट्टी नव्हती तरीही आम्ही आलोय ते दोन दिवसासाठी.
हाय.
तर आणि श्रद्धाताई आमच्यासाठी काहीतरी आणायला गेली.
आता आता तुम्ही बघा मी स्मरण कसे लावते. चला काका, बॅक कॅमेरा करा.
एक मिनिट, ते
काका बॅक.
कॅमेरा कर.
ऐक ना, तुम्ही लावा आणि आम्हाला दिसेल, असं काही गरज नाही. तर श्रद्धाताई पण आली आहे आणि श्रद्धाताई गेली आहे ब्रिजवासीला बाहेरून थोडीशी, थोडं आम्हाला ॲक्च्युली ब्रिजवासीच्या हॉटेलमध्ये जायचं होतं, पण ते प्लॅन कॅन्सल झाला कारण
तुझं काय? पण ह्या सगळ्यांना घेऊन जाणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा शॉट आहे आणि त्याच्यासाठी आम्ही घरीच मेजवानी करणार आहोत.
हां म्हणून इथेच
आणि मी तुम्हाला अशी दिसते कारण माझी तब्येत जरा कालपासून ठीक नाही आहे, व्हायरल फीवर आहे म्हणून.
तिला ताप आलाय, व्हायरल फीवर आहे तिला. आणि सॅटर्डेला समीर जिजू पण येणार आहे, मग तेव्हा अजून भारी आम्ही करू काय. आता आम्ही थोडा जेवतो, जेवण तुम्हाला दाखवू आम्ही थोड्या वेळी, तुम्हाला भेटतो परत मी.
बघू बघू शी शी काय आहे?
हां, मी लहानपणी माझ्या आईने काजल लावलं, आता असते.
बघू.
ए डोळ्यात बोट नको घुसू माझ्या.
आई ग.
ए
ए बसा. अ, ए काय करताय तुम्ही?
ए बाबू तुझं शंभू ना बाबूचं.
ए दे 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 इकडे.
पुष्पा पुष्पराज.
पुष्प पुष्पाचा डायलॉग ऍक्टिंग करतो का पुष्पाची? असं करतो पुष्पा, जरा रिअल मध्ये कर. पुष्पा कसं करतो?
Cut.
To three start बोलतो वगैरे. हां, one two three three start.
One two start. Pushpa.
Pushpa two, तो पुष्पा टू थोडी बोलतो, तो बोलतो काय फायर है मैं फायर.
नाही, अरे कसं होतं?
मग
फायर फायर.
मेरा दांत में गैप है. ते ए टेडी बिअर टेडी बिअर. ते खाली कर, खाली कर त्याच्यावर, डोक्याचं डोक्याचं खाली कर जरा, वरती खाली कर ना, मला दिसत नाही. म्हणजे वरती कर, वरती कर, डोक्याच्या वरती कर. हा ये ये अजून. हा हा मी करतो, पकड. हा अजून फोटो काढायचा एक. हा हा फोटो काढले तर दाखव, दाखव लव दाखव, लव कोरियन लव दाखव. असं लव असतो, दिसत नाही तुझं लव. अरे एक मिनिट, लव असं दे. अरे वा, दाखव दाखव दाखव, दिसतं तिकडे, दिसतं दिसतं. वाव, चेहरा तो दिखाओ अपना प्यारा प्यारा खूबसूरत सा चेहरा दिखाइए. एकदम हिरोईन दिसते, हिरोईन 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 हिरोईन. काय ऍक्टिंग करते बघा. पाच रुपये कट तेरा, दात दिख गया किडले किडलेले. झोपेत पण शायनिंग मारते. जा अभि. हे बघ काय घातलंय मस्त, काय घातलंय डोक्यावरती. आणि स्कूलची बॅग घेऊन बसलीये, स्कूलला जायचं ना, आईस्क्रीम खाऊन बसलीये. चलो tata bye bye, see you, good night, bye bye.
ओय होय दिल तू जा तू, दात पण पडले आहे माझी.
अरे मला दिसू दे ना.
अरे माझा पोट गेला ना रे, मी माझ्या पोटावरती गेले ना सगळे.
The next morning.
तर चला आम्ही चाललेलो आहोत. आमची क्रिसमसची सुट्टी संपलेली आहे. Avani, अस्मी, समीर जिजू, ताई, आमचे आहो सगळेजण चालले आहेत. आणि मेन माणूस विवान
आमचा गिर्यारोहक.
हा गिर्यारोहकच झालाय तो. आता आम्ही निघालो, यावेळेस लवकर निघालो तीन वाजता आणि चर्चगेट ट्रेननी जाणार, मालाड कंपनी बोरिवलीला उतरणार आणि आम्ही पुढे जाणार वाया दादर. मॅडम कधी भेटणार आम्हाला?
आता मी पण व्हिडिओ करते.
आम्हाला पुढच्या वर्षी भेटा. हा आता पुढच्या वर्षी भेटा सोनू.
कशाला करतो?
हा डायरेक्ट नेक्स्ट इयरला.
इथे पुस, इथे पुस.
चलो बाय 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 बाय.
आता आम्ही पैसे.